घोरणं हे सुद्धा दातांशी रिलेटेड आहे का?
हो, अगदी. घोरणं हे इन इटसेल्फ नॉर्मल नाही.
ओके.
मूल दमलं असेल तर ते घोरतं ही गोष्ट वेगळी, पण त्याची इंटेन्सिटी काय, काय नॉर्मल आहे हे आपण नाही जज करू शकत.
हां. हं.
कारण काय होतं, आपले जबडे जसंही म्हणले तसं ते आपल्या आतमध्ये सगळे ऑर्गन्सशी कनेक्टेड आहेत.
हां.
सो जेव्हा एक माणूस घोरतोय, त्याचा एकतर त्याच्या नाकाच्या सेप्टम बरोबर रिलेशन असतं आणि त्याच्या आतल्या एअरवे ट्रॅक्ट म्हणजे जो आपली काय म्हणू आपण एअरवेची जी नलिका असते त्याच्याशी निगडीत असतो.
हां. हां. हां.
तो जो एअरवे म्हणतोय आपण तो कन्स्ट्रिक्ट तेव्हा होतो जेव्हा आपली जीभ थोडी मागे जायला लागते आणि जीभ तेव्हा जाते मागे जेव्हा आपला जबडा छोटा आहे.
हां.
सो अशा लोकांमध्ये जेव्हा आपण जबडा थोडा पुढे नेतो किंवा एक्सपॅन्ड करतो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींची पेटन्सी वाढते आणि त्यामुळे जास्तीत जास्त श्वास आपल्या शरीरात जातो आणि त्यांनी घोरणं हळूहळू हळू कमी होतं.
ओके. हं. ओके.
पण अर्थात ह्याच्याबरोबरच काही इतर गोष्टी असतील, म्हणजे सेप्टम, नाकाचं जे सेप्टम असतं, जे कार्टिलेज, ते काही लोकांमध्ये थोडंसं डेव्हिएटेड म्हणजे तिरकं असतं.
हां. ओके.
सो ह्या ऑर्थो ट्रीटमेंट बरोबरच त्याची पण सर्जरी करावी लागू शकते, पण सिव्हिअर केसेसमध्ये.
ओके.
मॅक्सिमम जे आम्ही आधी म्हणले, हा जो आजार आहे जेव्हा तो अनडिटेक्टेड जातो तो ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया ह्या रोगामध्ये त्याचं रूपांतर होतं.
हं. ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला मग खूप जास्त सिव्हिअर सर्जरीज कराव्या लागतात आणि तीच गोष्ट लहानपणी डिटेक्ट झाली तर अगदी 2 वर्षामध्ये ती आपण सॉल्व्ह करू शकतो.
हं.